मामाच्या अचानक डोक्यात आलं. मामा मामा म्हटलं की आता चला, मी तुम्हाला आता पार्टी देणार. भाऊबीज तर आहेच, पण त्यांच्या बंगल्याचं काम पण चालू होणार आहे. त्याचा पाया खोदायचं काम चालू होतं. आणि ते म्हटले आता बंगला ज्या वेळेला तयार होईल त्यावेळेला बंगल्याची पूजा घालेपर्यंत आपल्याला मटण करता येणार नाही. त्यामुळं त्यांचा काय मूड फिरला काय माहिती, त्यांनी अचानक फोन केला आणि म्हटलं आता सगळे या, मस्तपैकी आपण मटणाची रानामध्ये छान पार्टी करूयात. मग आम्ही तिथे गेलो. तिथे मामाची सून चुलीवर स्वयंपाक करताना दिसली, पण ती छान भाकरी करत होती. पण मामीच्या बहिणीच्या मुलगी लहान असल्यामुळे तिला चुलीची सवय नाही आहे आणि तिला भाजता येत नव्हत्या. म्हणून मी बसून भाकरी कशी भाजायची हे एवढं एक भाकरीपुरतं तिला शिकवलं आणि उठले. आणि तो आम्ही जायच्या आधीच त्यांची मटणाची पातेली शिजून तयार होती. गेल्या गेल्या आम्हाला ते जरा बसलो आम्ही. मग नंतर मी मामाबरोबर फोटो काढले. मामाची पोरं होती. आणि मग जी काय धावपळ झाली, इतका जोरात पाऊस आला आणि सगळा सत्यानाशच करून गेला. आमच्या प्लॅनवर अख्खं पाणी पडलं. झाडाखाली आमची छान पार्टी करायचं ठरलं होतं, पण काय सांगायचं, पाऊस इतका आल्यामुळे इतकी धावपळ झाली. भाजी पण झाडाखालीच होती, भात पण झाडाखालीच होता. माझ्या मामीची इतकी धावपळ झाली की पातेलं घेऊन मामी पहिल्या आतमध्ये गेल्या आणि मग नंतर आम्ही पण एक एक वस्तू उचलायला लागलो तिथल्या. पण मटणाचं पातेलं गरम होतं, ते चुलीवर तसंच होतं, ते काय उचलणं शक्य नव्हतं. मग अमितला म्हटलं मी, माझ्या मामाच्या मुलाला म्हटलं मी की त्याच्यावर एक वीट ठेव. मग अमितनी त्याच्यावर वीट ठेवली. म्हटलं झाडाची फांदी जर पडली तर ते कालवण सांडून जाणार. आणि आम्ही एवढा मोठा बेत केला होता मटणाच्या पार्टीचा, तो तर मटण तर कोणाला खायलाच नाही मिळणार. म्हणून मग त्यांनी वीट ठेवली. इतका धो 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 पाऊस चालू झाला की ज्या वातावरणामध्ये आपल्या दिवाळीमध्ये शक्यतो स्वेटर घालून बसावं लागतं, त्या वातावरणामध्ये आपण पाऊस एन्जॉय करत होतो. आता पाऊस तर पडला, त्याचं काम तर त्याने केलं, मग आमचं पण काम आम्हाला करायचं होतं. ती पातेली हलवली, सगळं झाकून पाकून ठेवलं मस्तपैकी घरामध्ये अडचणीत बसून.
मामा मामीची अगदी धांदल उडून गेली होती. त्यांचा प्लॅन होता की झाडाखाली छान अंगत पंगत करावी, पण काही सांगायला नको. त्या दोघांनी, मामा मामीनी माझ्या पातेलं उचललं. म्हटलं आता घरातच अडचणीत कसं तरी बसून जेवण करा. आता काय करायचं, आपण तर छान प्लॅन केला होता मस्त रानात जेवायचा, पण आपल्या नशिबात नव्हतं. घरातच बसून जेवण्याची पाळी आमच्यावर आली होती. जेवण एकदम टेस्टी झालं होतं. मस्त जिगरी, मटण, चिकन ज्याला जे हवं ते त्याला भरपूर त्यांनी दोघांनी खायला घातलं. अगदी आम्हाला खुश केलं खायला घालून. भरपूर भरपूर वाढत होते. खाऊन एकदम फुगलो आम्ही. आता आता जिरवायला तर हवंच होतं. मग चला, मामाच्या बंगल्याचं मागे काम चालू होतं. मग म्हटलं आता भरपूर खाल्लंय, पाऊस नुकताच उघडला होता आणि आम्ही सगळे चिखलात चालत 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 मामाच्या बंगल्याचं काम पाहायला गेलो. तिथे तर जायची सोयच नव्हती. पाय एवढे चिखलानी माखले होते की पार चपलांचे बूटच तयार झाले होते चिखलांचे. पण काय करायचं, मग आता जिरवायचं तर होतं आणि मामाच्या बंगल्याचं काम पण कुठवर आलं आहे ते पण पाहायचं होतं. मग सगळे मिळून आम्ही पाऊस थोडासा उघडल्यानंतर आम्ही त्या गौंडी कामाला पुन्हा लागले होते आणि त्यांचं काम पाहायला गेलो. आता 6 महिन्याचं टार्गेट आहे त्यांचं, 6 महिन्यात बंगला पूर्ण तयार करायचं टार्गेट. माझा मामा आणि आम्ही बसल्या बसल्या म्हटलं चला आता आपण दोघंजण व्हिडिओ काढू. तुम्हाला म्हटलं होतं चांगली चकाचक दाढी करा. म्हटलं आता काय होते, फॅशन आहे फॅशन आहे म्हणून स्वतःची दाढी पण वाढवली होती त्यांनी भरपूर. मागे अमित आम्हाला हसत होता भरपूर आणि आई आणि मावशी शेजारी बसूनही मी थोडासा व्हिडिओ शूट केला. माझी मावशी साधी भोळी नऊवार साडीतली आहे, पण आई थोडीशी कार्टून आहे, ते आम्हाला ॲक्टिंग करत होती थोडी थोडी थोडी.